आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि प्रभाग क्रमांक वीज माजी नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांच्या विशेष प्रयत्नातून योगीनगरे ते मिरज नगरीच्या गौरवात भर टाकणारे भव्य लुंबिनी बुद्धविहार आणि ग्रंथालय उभारण्यात आले असून महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते याचा भव्य लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला यावेळी माजी मंत्री मिरजेचे लोकप्रिय आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले या बुद्धविहारात ग्रंथालयाचे उद्घाटन केल्यानंतर मंत्री संजय शिरसाट यांनी योगेंद्र थोरात यांच्या विकासकामाचे विशेष कौतुक केले या लोकार्पण सोहळ्याला आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे ज्येष्ठ नेते सुरेश आवटी बजरंग पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते सुरेश भाऊ खाडे तुम्ही पण भविष्यात मंत्री लवकर व्हावं माझं आणि देवेंद्र फडणवीस यांचं चांगलं जमत मी त्यांना सांगतो असे म्हणून मंत्री संजय शिरसाट यांनी आमदार सुरेश भाऊ खाडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या उद्घाटन आदरणीय खाडे साहेब व्यासपीठावरील माझे सर्व सहकारी खऱ्या अर्थानं जास्त प्रयत्न केले असे थोराजी, त्यांचे सर्व सहकारी काही गोष्टीला जो काही योग लागतो ना तो योग याला मानतात काम तुम्ही करा उद्घाटन करायला मी येत राहील <laughs> जे चांगलं काम माझ्या हातून घडायचं होतं साहेब ते माझ्याच हातून घडणार आहे म्हणून मला मला वाटतं की आजचा योग माझ्यासाठी अत्यंत महत्वाचा मी आल्यानंतर काही बौद्ध बांधवांना पाहिलं पंचशीलच उभरण त्यांच्या गळ्यात होत मला आठवलं की या पंचशिलासाठी माझे वडील टी मध्ये बेस्ट मध्ये मुंबईला ड्रायव्हर होते बौद्ध महासभेची स्थापना त्या ठिकाणी झाली त्या काळामध्ये त्या जुन्या काळामध्ये चेंबूरला पहिले बौद्ध महासभेची स्थापना झाल्यानंतर पहिली शाखा झाली ती चेंबूरला झाली आणि माझे वडील त्या बौद्ध महासभेचे अध्यक्ष होते असे हे मोठ मोठे स्पीकर वगैरे नव्हते त्या टायमाला आवूजाचा मोठा ते भोंगा असायचं त्या भोंगा माझ्या वाटल्यानं पहिल्यांदा आणलं ते तर बौद्ध वारात लावलं आणि एक आठवण मुद्दा मनाशी आली की का एक ड्रायव्हर असलेला माणूस त्या काळामध्ये इतकं का केलं तर त्याच्या मागचं कारण होत की ज्यात बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला माणूस बनवलं माणसात आणलं आणि आज जे आपण पाहतो की आपण सर्वजण थाटा था माटात आहोत था खाडेसाहेबासारखे पाच पाच वेळेला आमदार होतात माझ्यासारखे चार चार वेळेला आमदार होतात कोणी नगरसेवक होतो कोणी काही होत हे सगळं जे त्यांनी दिलं ते घटना जी यांनी दिली आणि त्यांनी आम्हाला दा, मार्ग दाखवला हो धम्माच्या दिशेने जाण्याचा मार्ग जेव्हा बाबासाहेबांनी दाखवला हो तर त्या टायमाला काही लोकांना असं वाटत होत की बाबासाहेबांनी तातडीने ता ता परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला आता किती लोक किती समाज त्याला आक्षेप करत परंतु बाबाचा सा, बाबासाहेबांचा सा शब्द म्हणजे अंतिम शब्द हे समाज मानतो म्हणून त्या टायमाला शेकडो नाही लाखो नाही तर पूर्ण समाज एक साथ त्यांनी धम्म स्वीकार याची मागची भूमिकाच हीच आहे आज जर पाहिलं तर आपण दत्तबुद्धाचा जी मूर्ती पाहतो त्या मूर्तीकडे पाहताना आपल्याला एक समाधान मनाला लागतो मला आमच्या कार्यकर्त्यांनी का त्यांच्या सांगितलं की साहेब संध्याकाळच्या टायमाला इथं आलो तर इतका आनंद मिळतो इतकी शांती मिळते अरे बाबा ही शांती आज जगाने मान्य केलेली आहे जगामध्ये युद्ध नको बुद्ध हवा ही जी काही घोषणा होते ती फक्त गौतम बुद्धाच्या प्रयोजनेमुळे होती एकेकाचा लढव्या असलेला राजा ज्यांनी तलवारीच्या जोरावर अनेक युद्ध जिंकलेले राजा जेव्हा शांतीच्या मार्गाने गेला त्या टायमाला लोकांनी त्यावेळेला त्यांना वेळात काढलं की एवढा मोठा राज्यपाठ एवढा मोठा सूर राजा सगळं सोडतो काय सिव्हल घेऊन जातो काय परंतु आज जर पाहिजे आणि म्हणून आज आपण जे काही अनुकरण करतो काही अंशी पूर्ण आणखी आपल्याला आणखी समजलेलं नाही बाबासाहेबच कळलं नाही तर बुद्ध फार पुरची गोष्ट आहे आपण थोडं शिकलो थोडं समजलोय आपल्याला आणखी समजून घ्यायची गरज आहे मी मला हरिभाऊ अतुल सावे मंत्री महोदय सतीश चव्हाण राजेंद्र दाडा आणखी संघाची पूर्ण मराठवाड्याची सगळे यंत्रणा त्या ठिकाणी राहते जितके जे जे मोठमोठ्या सार दूध सारखे माणसं राहतात दूध कंपनी व्हिडिओकॅनवाले राहतात सगळ्या जाती धर्माचे लोक राहतात परंतु त्यांना आपण जेव्हा काम करताना चांगलं काम केलं तर ते आपल्या पाठीशी उभं राहतात हा माझा अनुभव आहे म्हणून किती संकट आले काही आले तरी आपल्याला निवडणुकीमध्ये चिंता करायची गरज नसते आपण निवडून यायला येणार टेन्शन नाही आणि म्हणून हे जेव्हा करतो त्या टायमाला खऱ्या अर्थानं आपण निवडून आलं मोठं झालं याच्यापेक्षा आपण समाजासाठी काय करू शकतो तो कोणताही समाज असो त्याच्यासाठी काय करायची तुमची मानसिकता हे सुद्धा दिसलं पाहिजे मी या खात्याचा मंत्री म्हणून माझ्या इकडे सुद्धा अनेक दृष्टिकोनातून अष्टिकोनातून करून उच्च शिक्षणासाठी जातात सामाजिक न्यायमधून उच्च शिक्षणालाही पैसे दिले जातात आणि आपल्याकडून जातात शिक्षण मग सांगितले की कुणालाही विद्यार्थी असतील गुगी असतील आणि तुम्हाला डेव्हलप करायचं असेल त्यासाठी पैसा कमी पडून देणार नाही हे असं असं तिने मला निधन त्यामुळे आता आपण फक्त प्रस्ताव करायचा पाठपुरा कर एवढं बाकी राहिलं त्यामुळे काय अडचण येणार नाही आणि निश्चितच ह्याचा उपयोग आपण सर्वांनी करून घ्या सैवाना धावपळ होती सगळं होतं पण आज